बिना हेल्मेट वाहन चालविणाऱ्यांवर नंदुरबार पोलिसांची कडक कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांचा इशारा नंदुरबार जिल्ह्यात विना हेल्मेट दुचाकी चालविणाऱ्यांवर आता मोठी कारवाई होणार आहे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी स्पष्ट संकेत दिले की वाहतूक नियम तोडणाऱ्यांना आता कुठलीही सूट मिळणार नाही मागील काही वर्षांपासून जिल्ह्यात अपघातांची संख्या झपाट्याने वाढली आहे सन दोन मध्ये जिल्ह्यात एकूण एकशे अपघात झाले त्यात एकशे नागरिकांनी प्राण गमावले तर हे आकडे वाढून अपघात आणि तब्बल मृत्यूवर गेले आहेत ही चिंताजनक वाढता पाहता पोलीस आता सज्ज झाले जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांचे आवाहन दुचाकीस्वार व मागे बसणाऱ्या प्रवाशाने हेल्मेट घालणे कायद्याने बंधनकारक आहे नियम मोडणाऱ्यांवर मोटर वाहन कायद्यान्वये कठोर कारवाई केली जाणार आहे सर्व पोलिस ठाणे वाहतूक शाखांकडून विशेष तपासणी मोहीम राबविली जाईल नंदुरबार पोलीस दलाचं स्पष्ट आवाहन स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी प्रमाणित हेल्मेट वापरा वाहतूक नियम पाळा आणि जबाबदार नागरिक बना परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज जनतेचा आवाज सुरक्षिततेचा संदेश आ, नमस्कार मी श्रवण दाते पोलीस अधीक्षक नंदुरबार नंदुरबार जिल्ह्यामध्ये मागील काही वर्षामध्ये जे रस्ते अपघात घडत आहेत त्या अनुषंगाने वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडून जनतेला ट्रॅफिक नियमाचे आवाहन त्याचबरोबर हेल्मेटच्या वापरण्याबद्दल जे आवाहन आहे ते सातत्याने देण्यात आले होते तरी देखील मोठ्या प्रमाणात अपघात रस्ते अपघात वाढत असल्यामुळे व त्यामध्ये जे फॅटल ॲक्सिडेंट्स आहे आणि फॅटलिटीज आहे ते वाढत असल्यामुळे पुन्हा एकदा नंदुरबारकर सर्व नंदुरबारकरांना नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे खूप कणकणीत आव्हान आहे आपण सर्व लोक आपली सुरक्षासाठी व आपले परिवारांची सुरक्षासाठी नक्की चांगले हेल्मेटचा आपण परिधान करा त्याचा वापर करा दुचाकी चालवत असताना कधीही हेल्मेटच्या वापरण्यामुळे होणारे जे काही फिरकुल ॲक्सिडेंट्स आहेत त्यामध्ये आपल्याला इजा न पोहोचता आपण सेफली त्या ॲक्सिडेंटमधून बाहेर पडू शकतात मागील काळामध्ये

कणकणी पुन्हा एकदा आवाहन आहे आपण हेल्मेटचा परिधान करा हेल्मेटचा वापर करा व वा आपला आणि आपली परिवाराची जी सुरक्षा आहे ते निश्चित करा नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून हेल्मेट चे बद्दल खूप कडक कारवाई करण्यात येईल आणि जे कोणी ट्रॅफिकचे नियमाचं उल्लंघन करत आहे त्याचबरोबर हेल्मेटचा वापर करत नाही असे सर्व लोकांवर आम्ही जे प्रचलित कायदा आहे त्या अनुषंगाने सक्त कारवाई करणार आहे सर्वानी पुलिस प्रशासना सहकार्य करा अपनी सुरक्षा थी व आपके परिवार सुरक्षता नक्की हेलमेट करावा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र